मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील पळसावडे येथे रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी ग्रामदैवत श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य निकाली जंगी कुस्त्यांचं मैदान आयोजन केलं होतं. या कुस्ती मैदानात 100 रुपयांपासून ते 2 लाख रुपयांपर्यंत कुस्त्यांचं आयोजन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय. या कुस्ती मैदानाचा परिसरातील शौकीनांनी लाभ घेण्याचं आवाहन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय. पळसावडे येथील श्री सिद्धनाथ देवाची यात्रा श्रावण महिन्याच्या शेवटच्या रविवारी असते. यात्रेनिमित्त पळसावडे ग्रामस्थांच्या पुढाकारातून तालुक्यातील सर्वात मोठ्या कुस्तीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आले. राज्यातील नामवंत मल्ल या मैदानात एकमेकांविरोधात झुंजणार असल्याची माहिती ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीनं दिली आहे. या मैदानात पैलवान मुन्ना झुंझुरके आणि पैलवान दादा शेळके यांच्या 2 लाख रुपयांची बक्षिसं असलेली लढत होईल. हे बक्षीस माजी कॅबिनेट मंत्री महादेवराव जानकर यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. दुसरी लढत पैलवान विक्रम भोसले आणि पैलवान समीर शेख यांच्यात होईल. विजेत्या पैलवानास 1,51,000चं बक्षीस आमदार जयकुमार गोरे यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. पैलवान महारुद्र कायल आणि पैलवान सुदेश ठाकूर यांच्यात तिसरी लढत होईल. विजेता पैलवानास राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्या वतीने 1 लाख रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. 75,000च्या इनामासाठी चौथी लढत पैलवान दत्ता बोडरे आणि पैलवान विकास पवार यांच्या होईल. विजेता पैलवाना सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. त्याचबरोबर यात्रेनिमित्त शनिवारी दिनांक 31 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता गजी नृत्याचा कार्यक्रम होणार आहे. 5 वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय, तर रात्री 9 वाजता हरिभक्त पारायण सुप्रियाताई बिरा बंडगर यांचं सुश्राव्य कीर्तन होणार आहे. तर या कार्यक्रमाचा आणि कुस्ती मैदानाचा पैलवान वस्ताद आणि कुस्ती शौकीनांनी आस्वाद घ्यावा असं आवाहनही देवापूर ग्रामस्थांच्या वतीनं केलं आहे. MAN CHOUFER NEWS उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.